Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
सामाजिक, धार्मिक व सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य असणाऱ्या वैष्णवी चौक युवा प्रतिष्ठानचे संस्थापक वसंत कदम यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. सामाजिक, विविध धार्मिक, सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी तसेच वसंत कदम यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व मित्रपरिवारांनी सोशल मीडिया, फोनद्वारे तसेच समक्ष भेटून त्यांना वाढदिवसानिमित्त व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. गेल्या 18 वर्षापासून समाजातील विविध प्रश्नांवर आंदोलन, मित्रपरिवाराच्या सहकार्यानं वसंत कदम यांनी अनेकांना वैद्यकीय, सार्वजनिक तसेच वैयक्तिक कामात मदत केली. या माध्यमातून हजारो मित्रपरिवार वसंत कदम यांना जोडला गेला. यावेळी अनिल येवले, संतोष कराळे, प्रशांत मुसमाडे, पत्रकार विजय भोसले, शैलेंद्र शिंदे, सोमनाथ कीर्तने, राजेंद्र साळुंखे, संतोष हार्दे, अरुण पठारे, सुधाकर कौसे, जगन्नाथ वरखडे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. चैतन्य उद्योग समूहाचे अध्यक्ष गणेश भाण, आकाश बेग, भाऊसाहेब पगारे यांनी भेट देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी वैष्णवी चौक सोमेश्वर मित्रमंडळ, अंबिकानगर मित्रमंडळ, सप्तशृंगी माता मित्रमंडळ, वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, वाणीमळा मित्रमंडळ, ईगल सोशल संस्था, ओंकारेश्वर मित्रमंडळ, वैष्णवी चौक युवा प्रतिष्ठान व इतर विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी तसेच मित्रपरिवार उपस्थित होते.
कारण की इथून MIDC पर्यंत क्षेत्रात, सगळ्या क्षेत्रामध्ये निस्वार्थ भावनेने हे जे उमलतं फुल आहे, या उमलतं फुलाचा आज आपण सर्वजण जन्मदिनाचा अभिष्ट.
विमा कंपनीपेक्षा मोठी विमा म्हणजे विश्वास.
काय सांगावं, झाले बहु.
स्तुती स्तुती सुमन आपण वाहिले ते कमीच असणार आहे. तर वसंत भाऊंना
बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून विचारांनी, सन्मान्य राजसाहेब ठाकरेंच्या विचारांनी प्रभावित झाले आम्ही त्यावेळेस ध्येयवेडे तरुण.
सर, आमचे गुरु आहे आता हे बोलण्यासाठी. त्यांना म्हटलं, कसं माझी लाईट जाईल? ते म्हणलं, मी आहे. म्हणलं, तुम्ही माझे गुरु आता नाही का?
To Vasanta.
काय अडचण नाही रे सागर राव, एवढं काय राव, आलोच हा.
आणि तपास कुठे?
राव. मी काय करतो राव, ना टेन्शन घेऊ.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.